नमस्कार मंडळी, sixth sense power या चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत आहे. आणि आजसुद्धा अतिशय महत्त्वाचा विषय आहे आणि तो म्हणजे वास्तुशास्त्रानुसार बेडरूममध्ये आपल्या झोपण्याची दिशा कोणती असावी किंवा आपण जो बेडरूममध्ये बेड ठेवतो त्या बेडची कोणती दिशा असावी. वास्तुशास्त्रानुसार दिशेला सुद्धा फार महत्त्व आहे. तर मंडळी, आपण रोज झोपतो, आपल्या झोपण्याची दिशा कोणती आहे यावरून आपलं जे आरोग्य असेल किंवा आपलं जे नातेसंबंध आहे किंवा आपलं जे आयुष्य आहे त्याच्यावरती काय परिणाम होतो आणि हा जो परिणाम होत असेल तर त्यासाठी आपण काय केलं पाहिजे आणि झोपण्याच्या योग्य दिशा आणि त्याचा आपल्या आयुष्यावर काय परिणाम होतो. चला तर मग आता बघूया की या बेडरूममधील बेडची दिशा कोणती असावी किंवा बेडरूम कोणत्या दिशेला असावा. बेडरूममध्ये आपली झोपण्याची दिशा जर चुकीची असेल तर त्याचा आरोग्यावर विपरीत परिणाम होतो. झोपताना आपलं डोकं जर पूर्व दिशेला असेल तर त्याचा स्मरणशक्तीवर परिणाम होतो, म्हणजे स्मरणशक्ती वाढते. त्यासाठी जे विद्यार्थी असतात ते जर पूर्वेला डोकं करून जर झोपले तर त्यांची स्मरणशक्ती वाढते. जे काम करणारी मंडळी असतात, कामगार वगैरे, त्यांनासुद्धा पूर्वेला डोकं करून झोपणं हे अतिशय चांगलं असतं. दक्षिण दिशेला डोकं करून झोपणं हे सर्वोत्तम मानलं जातं. त्यामुळे आरोग्य चांगलं राहतं, मानसिक शांतता मिळते, सुख शांती लाभते, तसेच दीर्घायुष्यासाठी सुद्धा याचा उपयोग होतो. पश्चिम दिशेला डोकं करून झोपल्यास प्रगती होते, मान सन्मान वाढतो. असं असलं तरी दक्षिण दिशेला डोकं करून झोपणं हेच सर्वोत्तम मानलेलं आहे. त्यानंतर आता जी राहिली ती उत्तर दिशा. उत्तर दिशेला कधीही डोकं करून झोपू नये, त्यामुळे मानसिक शांती बिघडते, रक्ताभिसरणाचे जे परिणाम होतात, आरोग्यावर त्याचे परिणाम होतात, डोकेदुखी, निद्रानाश यासारखे आजार याच्याशी सामना करावा लागतो. त्यामुळे झोपताना उत्तर दिशा ही आपण टाळली पाहिजे. त्यामुळे तुम्ही झोपण्याची दिशा बदलून बघा. जेव्हा आपण दिशा बदलतो त्यावेळेला याचे परिणाम आपल्याला जाणवतात. वास्तुशास्त्रानुसार सुख समृद्धी टिकून राहते. तर मंडळी, बेडरूममध्ये बेडची दिशा कोणती असावी किंवा कोणत्या बाजूला डोकं करून झोपावे याबद्दलचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही जर नवीन असाल तर sixth sense power हा चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.